राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. 2 दिवसात मान्सून देशासह राज्यातून परतणार, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ ट्रॉपिकल मेट्रोलॉजीने दर्शविला अंदाज. बसवेश्वर गणेश मंडळ शेट्टे गल्ली आझाद चौक यांच्या वार्षिक अहवालाचे आमदार अमित देशमुख यांच्या हस्ते प्रकाशन. लातूर शहरातील सावेवाडी परिसरात गढूळ पाणी पुरवठा, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. लातूरातील लक्ष्मी अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेची 19वी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. लातूर जिल्ह्यात बकरी ईद उत्साहात साजरी. आता बातमीपत्र विस्ताराने. येत्या 2 दिवसात मान्सून देशासह राज्यातून काढता पाय घेणार आहे. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ ट्रॉपिकल मेट्रोलॉजीने या संदर्भातला अंदाज वर्तविला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत आणखी भर पडली आहे. आधीच कमी पाऊस पडल्याने शेतकरी चिंतेत आहेत. शिवाय सलग दुसऱ्या वर्षीही कमी पावसाचा सामना करावा लागतो आहे. यंदाच्या पावसाच्या आकडेवारीवर नजर टाकल्यास देशात सरासरीपेक्षा 13% कमी पाऊस झाल्याचं समोर येत आहे. या आठवड्याच्या अखेरीस मान्सूनमुळे देशभरात 68% पावसाची नोंद झाली आहे. पण हवामानातील ज्या बदलामुळे मान्सूनचा पाऊस पडण्यास मदत होते त्या यंत्रणेत आता बदल झाला असून त्यामुळे भारतासोबतच महाराष्ट्रातून येत्या 2 दिवसात मान्सून काढता पाय घेणार असल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. बसवेश्वर गणेश मंडळ शेट्टे गल्ली आझाद चौक यांच्या वार्षिक अहवालाचे विमोचन आमदार अमित देशमुख, माजी राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते झाले. यावेळी मंडळाचे अध्यक्ष वैभव पुरी, राहुल साकोळे, अविनाश रासुरे, महेश चिकले, रोहन चिकले, बाळू हिंगमिरे व लातूर शहराचे महापौर अख्तर मिस्त्री, उपमहापौर कैलास कांबळे, मनपा गटनेते नरेंद्र अग्रवाल, लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मोईन शेख, लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस व्यंकटेश पुरी व इतर अनेक जण यावेळी उपस्थित होते. लातूर शहराला 15 दिवसाला एकदा पाणी पुरवठा केला जात आहे. आज सावेवाडी परिसरात सकाळी 6 वाजता पाणी आलं. पाणी येणार म्हणून पहाटे 4 वाजल्यापासून अनेक कुटुंब आपापली हत्यारं घेऊन जागी होती. पाणी नियमाने आले, पण त्याने निराशा केली. हे पाणी प्रचंड गढूळ होते, ते केव्हाही कुणालाही पाहता येईल. मागे लातूरच्या हरंगुळ येथील पाणी शुद्धीकरण केंद्रात तुरटी आणि ब्लिचिंगची कमतरता असल्याचे जाहीर झाले होते. शिवाय या ठिकाणाहून बाहेर पडणारे पाणी विकले जात असल्याचेही उघड झाले होते. लातूरच्या नागरिकांनी मनपाच्या पाण्यावर अवलंबून न राहता खासगी पुरवठादाराकडून पाणी खरेदी करावे अशी गेम असल्याचा आरोप विरोधक करीत आहेत.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. लातूर येथील लक्ष्मी अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेची 19वी वार्षिक सर्वसाधारण सभा भालचंद्र सभागृहात सोमवारी सायंकाळी खेळीमेळीत पार पडली. बँकेचे चेअरमॅन अशोक अग्रवाल यांनी यंदा बँकेचा 12% लाभांश जाहीर केला. याप्रसंगी व्हाईस चेअरमॅन सूर्यप्रकाश धूत, संचालक शिवाप्पा अक्कलकोटे, ॲडव्होकेट धर्मवीर जाधव, लक्ष्मीकांत सोमानी, अजितलाल आळंदकर, प्रकाश दुंडिले, किशोर भराडिया, मुख्य कार्यकारी अधिकारी लक्ष्मीकांत कुलकर्णी मंचावर उपस्थित होते. सूत्रसंचलन नागेश मलंग यांनी केले. मुस्लिम बांधवांच्या पवित्र बकरी ईद या सणानिमित्त शुक्रवारी सकाळी बार्शी रोडवरील ईदगाहवर हजारो मुस्लिम बांधवांनी सामूहिक कुराण आणि नमाज पठण केले. यावेळी सर्वत्र पाऊस पडू दे आणि विश्वात शांती लाभू दे अशी प्रार्थना अल्लाहकडे करण्यात आली. जिल्हाभरात बकरी ईदचा सण मुस्लिम बांधवांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. या निमित्ताने सकाळी 9 वाजता बार्शी रोडवरील ईदगाहवर मौलाना मुस्तफा मजहरी यांनी सामूहिक नमाज अदा केली, तर मौलाना इस्माईल कासमी यांनी कुराण पठण केले. सामूहिक नमाज पठणात सर्वत्र पाऊस पडू दे व विश्वात शांती नांदू दे अशी प्रार्थना अल्लाहकडे करण्यात आली. नमाज पठणानंतर मुस्लिम बांधवांनी गळाभेट घेऊन हिंदू बांधव, अधिकारी, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी त्यांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी मौलाना मुस्तफा मजहरी, मौलाना इस्माईल कासमी, जिल्हाधिकारी पांडुरंग पोले, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण, उपविभागीय अधिकारी डॉक्टर प्रताप काळे, तहसीलदार वारकड, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट व्यंकट बेंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सचिव संजय बनसोडे आदी यावेळी उपस्थित होते. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. मुंबई, डॉक्टरांना मारहाण करणाऱ्यांना उद्यापर्यंत अटक करा, अन्यथा राज्यभर आंदोलन करणार, मार्डचा इशारा. 28 सप्टेंबर रोजी पालकमंत्री पंकजा मुंडे उपगेश्वर कारखान्याच्या सर्वसाधारण बैठकीला राहणार उपस्थित. राज्यात अनेक घोटाळ्यांची चौकशी, अनेक विरोधी नेते चौकशी थांबवण्यासाठी आपल्या घरी येतात, सहकार मंत्री चंद्रकांत पाटील. देशात सरासरीपेक्षा 13% पाऊस कमी, गणेश विसर्जनासाठी लातूर प्रशासन सज्ज.
हवामान अंदाज आज २७°C ते २९°C आहे. उद्या दिनांक २७ सप्टेंबर २०१५ चे हवामान अंदाज २९°C ते ३१°C राहील. पावसाची शक्यता मध्यम. आजचा सुविचार, ज्यांच्याजवळ सुंदर विचार असतात तो कधीही एकटा नसतो. अमोल पाटील, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. 2 दिवसात मान्सून देशासह राज्यातून परतणार, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ ट्रॉपिकल मेट्रोलॉजीने दर्शविला अंदाज. बसवेश्वर गणेश मंडळ शेट्टे गल्ली आझाद चौक यांच्या वार्षिक अहवालाचे आमदार अमित देशमुख यांच्या हस्ते प्रकाशन. लातूर शहरातील सावेवाडी परिसरात गढूळ पाणी पुरवठा, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. लातूरातील लक्ष्मी अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेची 19वी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. लातूर जिल्ह्यात बकरी ईद उत्साहात साजरी. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.